येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना शब्द आहे. ज्या नेतृत्वाकडे मी काम केलं, प्रामाणिकपणे केलं, निष्ठेने केलं, पण आज शब्द आणि तत्व एका बाजूला होतं म्हणून मला माझ्या निष्ठेचा त्याग करावा लागला. आज समोरचा उमेदवार, आम्ही विजन हो बोलतोय, आमचे उमेदवार दृष्टी कोण ठेवून काम करतात आणि समोरचा उमेदवार त्या निमित्तानं काल तर म्हणे अजिंक्य लहान आहे, त्याची लायकी आहे का? समाजासाठी काम करत असताना अठराव्या वर्षी संविधानाने आम्हाला अधिकार दिलाय. ठीक आहे, आम्ही लहान असू, तुम्ही मोठे असाल, आम्ही गरीब असू, तुम्ही श्रीमंत असाल, पण एक सांगतो, येत्या सात तारखेनंतर ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या त्या समोर मांडण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं मी करेल. माझ्या लहान मुलीची शपथ घ्यायला लावली. ठीक आहे, तुम्हाला पण नाती आहेत ना, समाजाच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येत नाही. माझ्याकडे तीन वेळा घरी आले पत्रकार साहेब, तीन वेळा, याची कबुली त्यांनी दिली. ते कशासाठी आले, काय अपेक्षा होती हे त्यांनी सांगितलं नाही. मी आज सांगतो समाजाला, सर्वसामान्य कुटुंबातल्या पोरांना राजकारणात आणि समाजकारणात तुम्ही कितीही निष्ठेने काम करा, रात्री अपरात्री पळा, ज्यावेळेस कार्यकर्त्यांची वेळ येते त्यावेळेस मात्र आर्थिक निकष लावले जातात आणि तिकीट डावललं जातं, ऐनवेळी सांगितलं जातं आता बास करा. अशा भरपूर गोष्टी आहेत, पण कुटुंबातल्या गोष्टी जास्त बाहेर बोलायच्या नसतात म्हणून आज बोलत नाही.